हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? खूप मनापासून आभारी आहे कालच्या व्हिडिओसाठी, कालच्या व्हिडिओच्या कमेंटसाठी. खूप भरभरून तुम्ही कमेंट केलेले आहेत बऱ्याच जणांच्या आणि वेगवेगळे काही काही प्रश्न आहेत, ते माझ्या रुटीनच्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेन. साडी नेसली की शेरू थोडासा त्याच्या हरकतीला बदल करतो. साडी नेसली की त्याला जाणवतं कुठेतरी चाललेलं आहे. आता सगळ्यांनीच आवरलेलं आहे, तुमचे दादा म्हणा, आरू, चू, त्यामुळे त्याचं चालू आहे घिरट्या घालायचं. म्हणजे काय, तर ते एक विचारण्याची पद्धत असते की तुम्ही कुठे चाललात. पण ते म्हणतात ना की देवाने फक्त दिलेलं नाही तोंड, बाकी सगळी बुद्धी दिलेली आहे. काल बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की शेरू दिसत नाही, शेरूला दाखवत जा, तर आज त्यांच्यासाठी शेअर करत आहे.
आम्ही आता आवरून कुणीकडे चाललेलो आहोत, तर यांचे सगळे मित्र जे आहेत ते आल्या म्हणजे येणार आहेत. परवाच आमचं सगळं ठरलेलं होतं, ॲनिव्हर्सरी आणि तुमच्या दादाचा बड्डे, त्याला मित्र वगैरे त्यांचे जो काय आमचा आपला फॅब्रिकेशन परिवार आहे तो सगळा त्या दिवशी येणार होता. पण प्रॉब्लेम झाला तो तुमच्या दादा आणि पाऊस. दादांचं म्हणजे मॅनेजमेंट जे असतं ना ते थोडंसं हे होतं. असो, सगळेजण मिळून मिसळून एक दिवस आपण काढणं गरजेचं आहे सगळ्यात. तर शेरूबद्दल खूप कमेंट होत्या, शेरू बघायचं, शेरू शेरू बघ, शेरू बघ, इकडे इकडे इकडे. मोबाईल आणि टीव्ही बघायचं असं येडच नाही यायला. हे बघ, हे बघ शेरू, हे बघ, इथं इथं इथं. मला काय कळत नाही, तुम्ही काय पण म्हणा आणि काय पण बोला. तर असो, चला आता जाऊया. जे कोण कोण येतील, काय काय होईल ते तुम्हाला मी शेअर करेन. तुम्ही का असं धरून आणलेल्या माणसावर बसलाय? उशीर झाला.
सर्व नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हम उमरसनी खूप सारा प्रेम. तर 7ला तुमच्या ताईला आवरायला सांगितलं होतं, 8 वाजलेत. काय अजून तुमची ताई आवरतच आहे.
ताईने टाइमपास केला. ओके, चला मग चला. आता हो, सांगायचं राहिलं, आजीला म्हणलं चल तू आमच्याबरोबर आजोबांना, तर नाही, आम्हाला हॉटेलचं बिटेलचं नको. परवा दिवशी आलो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी खूप ऐकून घेतलं. काय म्हणली तर रोट्या मागणं करपलेल्या होते, त्याच्यापेक्षा घरात बनवत आले असते असं तसं. आणि तुम्हाला खरं सांगू, गावाकडची आपली माणसं असतात ना, त्यांना शक्यतो ते जे जेवण असतं ते थोडंसं असं ह्याचं वाटतं, जे वेगळं थोडंसं वाटतं. त्यामुळे आजीनं म्हणली आंबाट चिंबाट आंबाट चिंबाट करते. बाकी भाजी एक आवडलेली होती, एक नाही आवडली. आणि तिचं म्हणणं आहे की नको रे, जा रे देवा, ये रे देवा, त्यापेक्षा तुमचं तुम्ही जाऊन या. तर असो, आरू चिऊ आम्ही चाललेलो आहोत, जाऊन येऊ.
मला हातीला जावं नाही, हात त्यात त्यात हात ह्यात करते ती ग.
हा, ही शेरू आता दंगालही करणार गं.
लय म्हणजे लय.
माहिती आहे, चल येऊ.
त्याचं एक भ्याच वाटते इथं बसायचं. हो हो हो, आम्ही जाऊन येतो. आप्पा.
हा, आपण जास्त झोकं घेतलेलं नाही तर ना.
बारक्यापणी सगळं.
छान वाटतंय खरं. काय म्हणले, कुणीकडे आहे ते? ये लागले ते सगळे एकत्र आहेत काय? वरती पकडा रे बर का.
पण कॉर्नरवरच आहेत मग त्या.
आम्ही जे आलेलो आहोत ते गणेश रत्न. पहिला आधी तर राहिला होतो ना, तेव्हा ह्या हॉटेलला येत होतो. हेच मात्र हा, जुन्या घरापासून अगदी जवळ आहे.
आपल्या जुन्या घरापासून लय जवळ आहे.
मी म्हणते 5 मिनिटं गाडीवर, 5 मिनिटं आपल्या जुन्या घरापासून.
5 मिनिट.
फॅमिली, फॅब्रिकेशन फॅमिली, त्यांचं असं म्हणणं होतं की मुलांनी खेळायला गार्डन वगैरे असावं थोडंफार, की बरं होतं. आता जसं हे दोन्ही खेळायला लागले तसं.
नवीन ताईंना प्रश्न पडेल की नेमके कोण आहेत, नातं काय आहे किंवा काय म्हणतात काय, असं तसं बऱ्याच जणींच्या कमेंटनंतर असतात की बाबा ताई तुमचं काय नातं आहे का काय वगैरे. तर एक सांगते, ही संपूर्ण जे काय तुम्हाला आता इथून पुढं जी फॅमिली दिसेल ती टोटली यांची फॅब्रिकेशन फॅमिली आहे. फॅब्रिकेशन फॅमिली म्हणजे काय, तुमचे दादा काम काय करतात, तर तुमचे दादा फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर आहेत. आणि जेवढी काय आता तुम्हाला पूर्ण फॅमिली दिसते, जेवढे दादा लोक वगैरे, ते सगळेजण फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर आहेत. म्हणजे त्यांचंसुद्धा काम तेच आहे. आपण म्हणतो ना की आपल्याच लाईनमधले एकत्र जी असतात ते त्यांचं एक सर्कल आहे. आता दोघं तिघं बहुतेक राहिलेले आहेत. मला अजून माहीत नव्हतं की कोण येणार कोण राहणार.
बरं आहे तुमचं?
ज्या दिवशी आपण सेलिब्रेशन केलं बघा आजी आजोबा वगैरे, त्याच दिवशी आमचं सगळ्यांचा प्लॅन झाला होता. हे सगळेजण त्याच दिवशी येणार होते, पण त्या दिवशी पावसाचं वातावरण वगैरे पण झालेलं होतं. आणि कसं आहे ना की या सर्वांना येणं लांब आहे, म्हणजे आता हे बावड्यात वगैरे राहतात, बावड्यातून इकडं येणं आणि आम्हीसुद्धा बावड्याला जाणं म्हणजे थोडंसं अंतर लांब आहे. वातावरण वगैरे भरपूर ही झालं आणि लेट खूप झालेला होता. त्यामुळे त्या सगळ्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही जा आता, तुमचं काय असेल फॅमिली सेलिब्रेशन ते करा आणि आपल्या फॅमिलीचं जे काही सेलिब्रेशन असेल आपण नंतर करूया.
Happy birthday to you. Happy birthday.
हा, इकडं बघा वहिनी, फोटो काढायला लागले, फोटो काढायला लागलेत की. अरे अरे, फोन फोटो काढ की.
उशीर चालू आहे ना आता.
कुठं आहे बारीक बारीक काढायला.
चालू असू दे.
ए, या की, कुठे आहे चिल्लर पार्टी? या ना. ए, या. कुठे खेळायला लागलाय?
नाही.
त्रिमूर्ती जे आहेत त्यांच्या फॅमिलीनं मात्र सगळ्यांनी व्हेज घेतलेलं होतं. व्हेजमध्ये आम्ही काय मागवलेलं होतं तर कोफ्ता कोफ्ता होता एक, दुसरी पनीरची रेसिपी होती आणि तिसरी होती व्हेज, ज्यामध्ये व्हेज मिक्स भाजी जी असते ती होती. आणि जे नॉनव्हेज खाणार होते ते पलीकडे त्यांचा टेबल होता. दोन फॅमिली ज्या होत्या ते नॉनव्हेजच्या होत्या, त्यामुळे त्यांना तिकडे हे केलेलं होतं.
कोफ्ता आहे ना हा? बघूया बाई आता सगळ्यांचं.
वाटलं.
नाही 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 नाही, कोफ्ताच दिसतोय. हां, काय माहिती हे कोणाची आवड आहे कोफ्त्याची.
हा, इथे घ्या चपाती.
अहो, मला रोटीच दिलेली आहे. माझी चपाती आहे.
चपाती घ्यायची.
हे काढा.
रोटी एक्स्ट्रा ठेवा, रोटी देतो चपाती.
इथे पण घाला.
बघा की. पण बघा चपाती.
आपले चपाती येते बाई.
काय करा.
असं म्हणतात बघा, कुठलंही तुमचं नातं असू दे, मग तुमचं मैत्रीचं असू दे किंवा तुमचा कुठलाही फ्रेंड सर्कल असू दे किंवा तुमचं काही असू दे. आता हे कसं हे फॅब्रिकेशनचं एक फॅमिली आहे, बरोबर. ही जेव्हा काही कार्यक्रमानिमित्त किंवा काही अशा हे असतात गोष्टी, त्यावेळेला ज्यावेळेला एकत्र येते ना, त्यावेळेला ना ते का कुणास ठाऊक, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगते की ते एक तुमचं नातं जे असतं ते घट्ट होतं. मग तिथे मैत्रीचं असू दे किंवा तुमचं कोणतंही असू दे.
Chicken leg.
अरे वर त्यानं टेरेसला नेलाय. हा टेरेसला आहे, दरवाजा उघड, येतंय खाली. इधर चावी.
येता येता शेरूसाठी जे आम्ही अंडं घेतलेलं होतं ना, त्यातलं एक अंडं ना फुटलेलं होतं. नशीब ती पिशवी ना पूर्णपणे त्यांनी वरून ना पॅक केलेली होती, अन्यथा असं एक गाठ मारलेली जर असतं ना ते सगळं सांडलं असतं. कारण प्रवासात कुणाला काय कळते, माझ्या हातामध्ये होतं, मी एवढं लक्षच दिलं नाही. उतरल्यानंतर लक्षात आलं.
रे पडशील. आला कसलं पळत आलाय बघ ह्या. ओ ग ओ ग, हा आणले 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 बाबा. ते लागायला लागले सगळ्यांना, सगळ्यांना. गळ्यातलं सोडा, गळ्यातलं सोडा. थांब बाबा. किती आहे ना, आम्हाला घरी पोहोचायला किती वाजले दाखव तुम्ही. दिसतंय? 11 वाजलेले आहेत, बरोबर 11. एक 5 मिनटं झाले असेल जसं तुम्ही बघितलं शेरू वगैरे आम्ही, तर बरोबर 11ला आपण घरी पोहोचलेलो आहोत. येताच एक किस्सा जो आहे तो मी जरूर शेअर करेन. मला माहीत नाही आहे, थोडंसं आपण म्हणतो ना सगळ्या गोष्टींना आपण अलर्ट राहतो तशा पद्धतीनं. आता येताना काय घडलं, जसं पुण्याचं प्रकरण आपण बघितलं की म्हणजे पहाटेचं रात्रीचं वगैरे, आता हे टायमिंग तर नव्हतं की 10:30चं टायमिंग असावं. 10:30ला तर तुम्हाला माहिती आहे की आता कोल्हापूर असू दे किंवा कुठलीही सिटी असू दे, 10:30ला तर एकदम शांत काही नसतं, रहदारीही असतेच. आता आम्ही जिथं होतो, रोड कुठलाही सांगते, उजळाई रोड होता, उजळाईवाडीचा रोड होता. तिथून आपल्या एरियाकडे येणारा रोड जो आहे तो पुढं आहे. मग आम्ही त्या ब्रिजमधून आलो, ब्रिजकडून, आणि टर्न घेणार, आमच्या मागे एक गाडी होती, 4 व्हीलर होती, साधीच होती, त्याच्यामध्ये 4 मुलं होती, फुल्ल पिलेली होती, खरं सांगायचं फुल पिलेली, ते त्यांना शुद्ध पण नव्हती. गाडी माझ्या पाठून येतं मला जाणवायला लागलं, गाडी खूप जवळ असल्या की असं जाणवलं. कारण हे बघा टायमिंग 10:30 म्हणजे काहीच नाही आहे, कारण आम्ही शहरातच राहतोय, असं काही नाही की बाबा आम्ही खूप लांब राहतोय वगैरे. त्यामुळं रेग्युलरप्रमाणे सगळ्या गाड्या होत्या, तशीच आमच्या मागे ती गाडी होती. जरा जाणवलं, तुमच्या दादाने अशी साईडने घेतली आणि ती गाडी अशी गेली पुढं. जेव्हा ती गाडी जात होती ना 4 व्हीलर, आम्ही बघत होतो ना ती गाडी अशी अशी, म्हणजे व्यवस्थित असं नव्हतं. त्यात चालवणारी जेवढी मुलं होती ना, मुलं हलकीशी दिसत होती, आता आम्ही काय एवढं आम्हाला दिसलं नाही, पण 4 होती ना फुल पिलेली होती.
बरं, ती गेली पुढं. मग आम्ही काय केलं, उजळावाडीच्या तिथे एक बेकरी आहे शेरूसाठी ना, आम्ही तिथं अंडी घ्यायला थांबलो. रस्त्याच्या आम्ही अलीकडे थांबलो, पलीकडे तुमचे दादा होते बेकरीत, तिकडे गेले. ती गाडी, ज्या गाडीत ती मुलं गेली ना, तीच गाडी पुढं गेली आणि पुन्हा रिटर्न ती गाडी माघारी त्याच रोडनं रिटर्न गेली. त्या गाडीच्या मागं टू व्हीलरवर तशीच दोन दोन मुलं एकदम फास्ट, एकदम स्पीडमध्ये. आम्हाला असं वाटत होतं की आता हे ठोक लेडीज पण, हां बाईक.
दोन बायका.
आता वाटलं की आम्हाला ह्या कोणाला तरी कोणा, मी तुमच्या दादाला म्हणलंच ही गाडी अशी चालवायला लागलं ना, म्हणलं काय माहीत आता देव जाणे कशी म्हणजे कोणाचं पुढं काय. सांगणं एवढंच आहे की 10:30चं टायमिंग आहे. 10:30ला तर तसं ना तुम्ही बऱ्याच जणांचं कामावरनं येणं असतं किंवा जाणं असतं. 10:30 टायमिंग म्हणजे फार असं नाही आहे की बाबा खूप झालेलं. या टायमिंगला जर ती मुलं एवढ्या आणि लहान दिसत होती ना, जास्त मोठी नव्हती.
18, 17 अशी.
व हां, अशी कमीच वयातले दिसत होती.
कारमधले 20, 18, 19.
मी एका साईडला तोंड करून बसल्यामुळे मला एवढं दिसलं नाही, ही इकडे इकडे पाय टाकून बसल्यामुळे दिसलेलं. मग माझं म्हणणं काय आहे की एवढ्या जे म्हणतात ना बेफाम पिणं, ते पण अजून रहदारी होती रस्त्यावर, अजून बेकऱ्या चालू होत्या, काही दुकानं चालू होती. या टायमिंगला जर हे अशी कंडिशन असेल तर तुम्ही विचार करू शकता की काय होणार. ते रात्रीचं तर लांबच आहे, हे म्हणजे हे ह्या टायमिंगचं आहे की ज्या टायमिंगला अजून माणसं ये जा करतात. तर असो, हे मी का शेअर केलं आणि कशासाठी केलं की खरं सांगते एवढं वातावरण बाद आहे. तर आता शेरूला झाली की अंडी देतो आम्ही शिजवायला. भूक लागली ना का त्याला माहिती आहे ना, बाहेर गेली आईस्क्रीम तर आणतात, अंडी तर आणतात. आपल्या घरात अंडी ना शेरूसाठी शिजली जातात. तर चला ताईनो, मी व्हिडिओ एंड करते. श्री स्वामी समर्थ.